News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
पाणी हवंय, आश्वासनं नाहीत! नागरिक रस्त्यावर उतरणार. पाणीपुरवठा नाही, पण पाणीपट्टी भरायलाच हवी, हा कसला न्याय? दत्ता जाधव. आगरकर मळा रेल्वे स्टेशन परिसर, काटवन खंडोबा, कायनेटिक चौक, गायके मळा, पंचशीलवाडी आणि इंगळे वस्ती येथे पाणीपुरवठा विस्कळीत असल्यानं नागरिक त्रस्त झाले आहेत. गेल्या 1-2 महिन्यांपासून प्रशासनाकडे वारंवार तक्रार करूनही कोणतीही सुधारणा केली जात नाहीये. पाण्याच्या टाक्या वेळेवर भरत नाही, त्यामुळे नागरिकांना पाणी मिळत नाही. मनपाने एकीकडे पाणीपट्टी वाढवली असली तरी पुरेशा पाण्याचा पुरवठा होत नाही. नागरिकांना दिवसाआड कमी दाबाने पाणी मिळते, त्यामुळे त्यांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. यावर तातडीने तोडगा न काढल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. प्रभाग क्रमांक 15 मधील नागरिकांनी मनपा आयुक्त यशवंत डांगे यांना निवेदन देऊन या समस्येवर उपाययोजना करण्याची मागणी केली. यावेळी नगरसेवक अनिल शिंदे, दत्ता जाधव यांच्यासह मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी स्वामी गोसावी.
आज आमच्या प्रभाग क्रमांक 15 मधील आगरकर मळा असेल, कायनेटिक चौक असेल, रेल्वे स्टेशन परिसर असेल, Gajanan colony, Smriti colony, urban bank colony, Katwan Khandoba, Naveen Tilak road, Shakkar Chowk आणि रवीश कॉलनी, प्रियांका कॉलनी, हा सगळा संपूर्ण परिसर आगरकर मळा 15 नंबर परिसरातील आणि आमची उंचावरची टाकी आणि अंडरग्राऊंड गजानन कॉलनीतली टाकी, स्मृती कॉलनीतली व गजानन कॉलनीतली अशी दोन्ही टाक्या. काय होतंय, गेल्या 2 महिन्यापासून आम्ही प्रशासनाला कळवतोय वारंवार की आमची टाकी भरत नाही पूर्ण. 3 ते 4 तास आमची टाकी लागते भरायला ग्रॅव्हिटीची गजानन कॉलनीतली, आणि ती ग्रॅव्हिटीची अंडरग्राऊंड टाकी भरल्याच्या नंतर स्मृती कॉलनीतली टाकी भरते आणि ती भरल्याच्या नंतर पाणी सोडलं जातं. परंतु आम्हाला 3 ते 4 तास जे अपेक्षित पाणी यायला पाहिजे ते पाणी येतं फक्त 1 ते 1.5 तास, आणि 1 ते 1.5 तासात ती पाण्याची टाकी देखील पूर्ण भरत नाही, खालची अंडरग्राऊंड टाकी भरत नाही, त्यामुळं उंचावरची टाकी भरत नाही, त्यामुळं अल्टिमेटली सगळ्या परिसरातील पाण्यावर परिणाम होतो. शेवटच्या घरापर्यंत प्रेशरने पाणी जात नाही व पूर्ण वेळ पाणी जात नाही, त्यामुळं नागरिकांना पुरेसं पाणी मिळत नाही. आणि वारंवार प्रशासनाला कळवलं तर प्रशासन या ठिकाणी फक्त एवढंच उत्तर देतं की आज वरती मुळा डॅमवरच शटडाऊन घेतला, लाईटच गेली, ताराच तुटल्या, मोटरच जळाली किंवा खालीच म्हणजे मग कधी मग मोटर भरताना संपवेलर मोटर खराब झाली किंवा तिथं लाईट गेली, असे वेगवेगळे दर पाण्याला कारण का सांगितलं जातं आणि दर पाण्याला कारण सांगितलं जातं आणि प्रत्येक पाण्यावर परिणाम होतो. नागरिकांना कुठेतरी 10 ते 15 मिनिटं लई त्याला अर्धा घंटा पाणी मिळतं, त्यामुळे लोकांना पुरेसं पाणी मिळत नाही. आज आम्ही आमच्या भागातल्या सर्व महिला आम्ही आयुक्तांशी या विषयावर चर्चा केली, त्यावेळी इंजिनियर वगैरे पाणी पुरवठा विभागाचे सगळे पदाधिकारी सगळे बोलवले होते. आम्ही चारही नगरसेवक असेल, अनिल शिंदे असतील, दीपक खैरे असतील, प्रशांत गायकवाड असेल व आम्ही जाधव स्वर्णताई असतील, सगळे आम्ही या ठिकाणी आज आयुक्तांना भेटलो. आयुक्तांना भेटून त्यांना अल्टिमेटली सांगितलं, अल्टिमेटम दिला त्यांना की येत्या तुम्ही 4-6 दिवसात हा जर पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नाही, नागरिकांना पुरेशा प्रमाणात जर पाणी मिळालं नाही, तर येत्या 8 ते 10 दिवसात आम्ही महापालिकेमध्ये मोठा हंडा मोर्चा काढून आयुक्तांच्या दालनात तिथं बसून राहणार आहे, जोपर्यंत आमचा पाण्याचा प्रश्न सुटत नाही. आयुक्तांनी आम्हाला तसा शब्द देखील दिला, तुम्हाला 4 ते 8 दिवसामध्ये तुमचा पाण्याचा पूर्ण प्रश्न मार्गी लावून देतो, नाही लागला तर आम्ही आमच्या पद्धतीने इथं नागरिकांसमवेत बसणार आहे, असं आम्ही त्यांना सूचित केलेलं आहे.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.